नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती दोंडाईचा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,871 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,340 रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,135 रुपये क्विंटल. रिसोड तूर लोकल, आवक 1570 क्विंटलची, कमीत कमी दर 9,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,910 रुपये क्विंटल. नवापूर तूर लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,000 रुपये क्विंटल. राहता तूर लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,050 रुपये क्विंटल. देवणी तूर लोकल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,022 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,045 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तूर हायब्रिड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,271 रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,505 रुपये क्विंटल. लातूर तूर लाल, आवक 2,752 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,333 रुपये क्विंटल.
जालना तूर लाल आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9425 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल आवक 1518 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,250 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल आवक 5029 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. धुळे तूर लाल आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9100 रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल आवक 132 क्विंटलची, कमीत कमी दर 8870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9545 रुपये क्विंटल. चोपडा तूर लाल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 7801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9200 रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 8990 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9428 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9865 रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल आवक 2743 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,505 रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9790 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 9250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 8870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9250 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक 1615 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,359 रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 8705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9720 रुपये क्विंटल. परतूर तूर लाल 38 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9475 रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल, आवक 1122 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,010 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9605 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तूर लाल, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. पारोळा तूर लाल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9293 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9451 रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. अंबेजोगाई तूर लाल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,490 रुपये क्विंटल. चाकूर तूर लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 9471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9790 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,101 रुपये क्विंटल. ताडकळस तूर लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी तूर लाल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. आष्टी जालना तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8900 रुपये क्विंटल. नेर पळसपंत तूर लाल, आवक 154 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9062 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9485 रुपये क्विंटल. राजुरा तूर लाल, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9215 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9345 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा तूर लाल, आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,220 रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल, आवक 345 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,520 रुपये क्विंटल. दर्यापूर तूर माहोरी, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,120 रुपये क्विंटल. पाथर्डी तुरीचा प्रकार नंबर 1, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 582 क्विंटलची, कमीत कमी दर 6,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,900 रुपये क्विंटल. बार्शी तुरीचा पांढरा वाण, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,350 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,413 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,826 रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 308 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,045 रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 7,710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,060 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,000 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 5,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,625 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,351 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. औरत शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,030 रुपये क्विंटल.
पाथरी तुरीचा पांढरा वाण, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9401 रुपये क्विंटल. आष्टी जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 7605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8705 रुपये क्विंटल. तरी होते 28 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.